पिंपरी चिंचवड येथे रविवारी 11 मे रोजी एका 18 वर्षीय तरुणीचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना समोर आली. या घटनेची धक्कादायक माहिती समोर आली असून दोघांमध्ये असलेल्या संबंधाने आर्थिक व्यवहारातून ही हत्या शेजाऱ्याने केल्याचे उघड झाले. या प्रकरणी पोलिसांनी मामा भाच्याला दोघांना ताब्यात घेतले. कोमल भरत जाधव, 18 वर्ष असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. उदयभान यादव वय 45 आणि त्याचा सक्का भाचा यांना पोलिसांनी अटक केली. उदयभान यादव हा मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार खून झालेली तरुणी कोमल जाधव ही पिंपरी चिंचवड परिसरातील वाल्हेकरवाडी परिसरात आपल्या कुटुंबासोबत राहत होती. रविवारी कोमल जाधव घरामध्ये होती. यादव हा तिच्या शेजारी वास्तव्यास होता. त्या दोघांमध्ये आर्थिक व्यवहारातून वाद झाले होते. त्यामुळे उदयभान याने कोमल हिला संपवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार त्याने आपल्या भाच्याच्या मदतीने रविवारी रात्री दुचाकीवरून डोक्यात हेल्मेट घालून कोमलला घराच्या बाहेर बोलावून घेतलं. कोमल घराच्या खाली आली. त्यानंतर तिच्यावर शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात कोमलचा जागीच मृत्यू झालाय.
संध्याकाळी वाल्हेकरवाडी चिंचवड येथे 8:15च्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन इसमांनी अल्पवयीन तरुणीस चाकूने भोसकून ठार केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने सदर गुन्हा हा गंभीर असल्याने माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय DCP zone 1 यांनी तात्काळ त्याची दखल घेतली. आम्ही गुन्ह्याच्या अनुषंगाने संवेदनशील लक्षात घेऊन विविध पथकं तयार केली आणि घटनेवरनं प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात आलं की आरोपी हे जे आहेत त्या मुलीचे परिचित आहेत. त्या अनुषंगाने थोडं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या अधिकारी यांनी आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही आरोपी मेजर आहेत आणि चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर गुन्ह्याबाबत आता अधिक चौकशी चालू आहे.
नक्की काय संबंध होते आरोपी आणि या मुलीचे आणि कोणत्या वादातनं ही हत्या झाली असावी असा प्राथमिक अंदाज आहे?
आरोपींना आम्ही रात्री उशिरा ताब्यात घेतलेलं आहे. अजून त्याची चौकशी अपूर्ण आहे. पण मुख्य आरोपी जो आहे उदयभान यादव हा शेजारीच राहणार आहे आणि त्यांचे नेमके काय संबंध होते, प्रथमदर्शनी काय आर्थिक व्यवहार होते का, या संदर्भात सविस्तर चौकशी चालू आहे. तपासाअंती काय लवकरच.